चाळीसगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव शेवगे येथील निसर्ग टेकडी प्रकल्पावर सेवा सहयोग ग्रामोदय प्रकल्प, भूजल अभियान, जलमित्र परिवार, लोकनायक तात्यासाहेब महेंद्रसिंग राजपूत प्रतिष्ठान संचलित हिरकणी महिला मंडळ, ग्रामपंचायत ब्राह्मणगाव शेवगे यांच्या माध्यमातून एक मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधत श्रमदानाचे आयोजन करण्यात आले होते. सेवा सहयोग फाउंडेशन गुणवंत सोनवणे यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली आग ओकणाऱ्या सूर्यांपासून झाडांना वाचवण्यासाठी पाणी देण्यात आले, तर रोप तयार करण्यासाठी पिशव्या भरून बियांचे रोपण करण्यात आले. या प्रसंगी स्वयंदीप संस्थेच्या मीनाक्षी निकम यांनीही श्रमदान स्थळी येऊन श्रमदानासाठी प्रोत्साहित केले. या उपक्रमात सेवानिवृत्त विस्तार अधिकारी डी डी शिर्के, नानासाहेब राठोड, लोकनायक तात्यासाहेब महेंद्रसिंग राजपूत प्रतिष्ठान संचलित हिरकणी महिला मंडळाच्या सुचित्रा पाटील, विजया पवार, पूजा लड्डे, गीता पाटील, मीनाताई चौधरी, वैष्णवी पाटील, भाग्यश्री लड्डे, स्वाती पवार, सीमा माळी, जलमित्र परिवाराचे शशांक अहिरे, नवनाथ राठोड, प्रल्हाद सोनवणे, माजी सरपंच ज्ञानेश्वर वाटर, रत्नाकर पाटील, पोलीस पाटील राजेंद्र माळी, सुभाष बाविस्कर, ॲडव्होकेट शिवाजी बाविस्कर, संजय बाविस्कर, शांताराम शिर्के, चिंटू बाविस्कर, योगेश चव्हाण, किशोर चव्हाण, विलास चव्हाण, रामकिशन राठोड, वासुदेव राठोड, विष्णू चव्हाण, नंदू चव्हाण, पवन चव्हाण आणि पर्यावरणप्रेमी उपस्थित होते. श्रमदानासाठी उपस्थित पर्यावरणप्रेमींचे आभार निसर्ग टेकडी संकल्पक सोमनाथ माळी यांनी मानले. जनजागर मराठीसाठी गोरख पारधी, चाळीसगाव.